सगळे साऊथ इंडियन घातलाय मस्त.
साऊथ इंडियन घालून आले.
हा घात हा चालेल.
पाल खाऊन एक झाला तर.
काय हाय, कुठली ड्रेसिंग आज? बेंगोली मस्त वाटते. तू कुठली मानसी, कुठली ड्रेसिंग मारलीस? लुक मध्ये आली ना सगळी.
नवरीचे वांडावाला लवरा आईला नगला.
चल, मस्त ड्रेसिंग मारलं. Thank you thank you. A lungi dance करून बघ. लुंगी डान्स ये बघ एक.
गोठ्यात गाई घरात आई, गोठ्यात गाई घरात आई, शिर्डीत साई, आगरी कोल्यांच्या मनात फक्त एकवीर आई, आई माऊलीचा
जय आगरी कोली,
एक आई माऊलीचा.
उदो उदो. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि Hiten Thakur vlogs YouTube चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण कॉलेजला चाललो. आज आपले कॉलेजला ट्रेडिशनल डे आहे आणि काय फंक्शन वगैरे असलो का आपण कॉलेजला जात असतो. आणि आज ट्रेडिशनल डे आहे बोलल्यावर वेगवेगळे लुक आपल्याला बघायला भेटणार आहेत. आणि कॉलेजचा ब्लॉग बनवायचं इतकंच कारण आहे, दरवेळी जेव्हा मी कॉलेजचे मिनी ब्लॉग्स किंवा ब्लॉग पोस्ट करतो ना, तेव्हा तुमचा खूप चांगला रिस्पॉन्स भेटतो मला, म्हणूनच आजचा ब्लॉग मी शूट करतो. आणि आपण घरशी सुरुवात केली ब्लॉगला, कारण तिकडे गेलो आपल्याला टाइम भेटणार नाही. 10:30 वाजत आलेत आणि अजून आपला मित्र आलाय नाही, तो तयारी करतोय अजून. तर ठीक आहे, ब्लॉग बघा लास्टपर्यंत. चॅनलवर जो कोण नवीन असेल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आपली सगळी पोरं एकदम ट्रेडिशनल लुक मध्ये आली ना सगळी.
नवरीचे वांडावाला लवरा आईला नगला.
रिंकल कुठला आहे यो लुक?
South Indian.
ती कुठं आहे वैष्णवी?
आली.
आई ग, तुला शोधता.
ब्लॉग मध्ये.
ये साईडला बघा, सगळे साऊथ इंडियन घातलाय मस्त.
साऊथ इंडियन घालून आले.
हा घात हा
पाल खाऊन एक झाला तर.
चालेल. काय आज काय ड्रेसिंग नाही मग तुझी?
आज साडी घालणार डायरेक्ट साडी साडी घालणार.
काय काय बोलतो?
ब्लॉग साठी बघ, कंटेंट साठी नुसतं असते बघ, असते. अनसबस्क्राईब करा, काय नाही टेन्शन नाही, आपला भाऊ आहे.
काय काय
अनसबस्क्राईब करा.
लवकरात लवकर याचे 1 मिलियन झाले पाहिजे.
अरे चालतंय त्याला, काय
लवकरात लवकर 1 मिलियन करायचे. भाईला फुल सपोर्ट सपोर्ट. 1 मिलियन झाल्यावर सगळ्यांना दारूची पार्टी आहे.
तासला बसवणार आहे आपला भाऊ, तासला बसवणार आहे, काय टेन्शन नाही.
काय गँगचं नाव काय बोललास?
मोदी उभा आहे.
हा,
वोट देसा पुढच्या वर्षी आलाच पाहिजे निवडून.
निशाणी काय तुमची?
निशाणी चप्पल.
गॉगल मला लय आवडलाय तुझा.
काय करशील, माझा नाही बाई, याचा आहे. त्या लोकांनी अर्धे गॉगल घातले की माझीच आहे.
हा? मस्त वाटतंय, एक नंबर. दाखव मला.
माझा यो गॉगल घालतो.
हे सूट करते काय?
एक नंबर भाई.
ये बे, घ्या. आता आलोय आपण आपले क्लासमध्ये आणि ये साईडला बघा पूर्ण पुष्पॉन आणि आपला ट्रेडिशनल डेचा सगळा फंक्शन वगैरे चालू आहे बघा.
दिवसा सुटा बुटा, रात्रीमध्ये गोंडपटा.
ए ए पळू नको, पळतंय. मॅडम त्याच्या वाटणीचा आम्हाला द्या. चॉकलेट देते रे तुला.
ए संचित जा बोलवलाय. सर मॅडम आले.
हे असू दे, पाचवाला तर पाचवाला. ए मुछो को, ए मुछो को थोडा, अरे मुछेच नाही याला. हा एक अण्णा आला आपल्या शाळेत, गोल्ड वाला अण्णा आहे ह्यो. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार. करू मी करू का?
सर करते आहे. पुढं नाही, पुढं नाही.
Kohli, FYBCom 15. Manish Prakash Kohli.
sir मस्त ड्रेसिंग मारलं. Thank you, thank you. Sankashti आहे, मावरा खाल्लास काय? काय तुझे? हिमालय पर्वत. आपण कॅज्युअल आहोत, खूप ट्रेडिशनल जमत नाही. संकष्टी आहे. सिंपल आहे. हा बरोबर. आज मावरा नाही का? मोरया मोरया. काय बोलतो, सगळं क्लिअर दिसतो.
Next is Om Nitin Patil, FY.
असं मधीत येणार तुम्ही, मधीत येणार. व्हिडिओ चालू आहे आमची गावात. ए ओम परत परत.
जास्त नाही बोलणार, एकच बोलले. गोठ्यात गाई घरात आई, गोठ्यात गाई घरात आई, शिर्डीत साई. आणि आम्ही आणि आमच्या आगरी कोल्यांच्या मनात फक्त एकवीर आई, आई माऊलीचा, आई माऊलीचा. या मग कधी बोट लावून मावरा खावाला.
Would be wanna be aesthetic boy. Wearing trendy clothes in random ways does not make you aesthetic. No hard feeling, certified playboy लगते हो.
हे सिंपल वर्ड मध्ये बोलायला गेलो तर इज्जत काढली.
थोड़ा भूल हो गया, थोड़ा कूल हो गया, तेरी फोटो देख के.
अरे आता यो बघा, आमच्या ते ट्रेडिशनल डे आहे आणि एवढा काय खास नाही. ही बघा काय या पद्धत आहे, ही पद्धत आहे ही बघा.
आमची संकष्टी आहे.
आता ही बघा, ही पोर आहे, आपला संजय दत्त आलाय, देशी संजय दत्त.
बसायला चाललाय.
यो बघा, इथं बघा भांडणं बघा, गेटवर भांडणं बघा. लय लय मोबाईल आहे.
व्हिडिओ काढायचे तर काढलेच नाही. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या बोलले, चॉकलेट दिलाय. ये साईडला दुर्वेश बघा, एकदम आपली आन मान शान मराठी ट्रेडिशनल फुल. तुझी मला काहीच प्रॉब्लेम नाही. ओके. हाय, कुठली ड्रेसिंग आज? बेंगोली, मस्त वाटते. तू कुठली मानसी, कुठली ड्रेसिंग मारलीस? आसामी. जय आगरी कोली.
एक आई माऊलीचा.
उदो उदो आगरी कोली हे बघा.
कधी बोटी मावरा खवाला.
नक्की चालेल. हे कट नाही करणार ना मी. झाला सगळा संपला आमचा ट्रेडिशनल डे. यांचा अजून फोटोशूट काय खपाचा नाही, अख्खी मेमरी भरले. काय बोलायचं यांना. चला ये ब्लॉग. आया या मेन मेन माणूस आली आता, ही बघा. आता अजून 100-150 फोटो काढू आपण. चला भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये, तोपर्यंत टेक केअर, बाय बाय. चला आता जो मेन आमचा स्टोरेज भरणारा माणूस आहे तो आलाय, आता त्यांचे फोटो काढू. काय नाही, अरे 50 फोटो झाले तिचे आतापर्यंत. चला भेटूया असेच एका नवीन व्हिडिओमध्ये. आमचा कॉलेजचा व्लॉग जर तुम्हाला आवडला असेल आज ट्रेडिशनल डेचा, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि सकाळी कोणच्या मुलं लेट झालं तर माहिती आहे, ह्याच्या मुलं.
न्यू दिसलो.